मान्यवरांच्या साक्षीने आज सावर ते परशुराम अल्लाट या उपोषण स्थगित करत आहेत लहान मुलांच्या हाताने उपोषण स्थगित करत आहेत छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय भवाने आज आपल्या रणरागिणी या जिंकल्या आहेत सर्वसामान्य जनतेसाठी त्यांचा लढा जो उभारला होता नमस्कार सहा दिवसाच्या झालेल्या सोसायटी धारक असतील परिसरातील सर्व नागरिक असतील सर्व संघटना असतील असतील सर्व पक्षाचे पदाधिकारी सर्वांनी जो पाठिंबा दिला त्याचा खर तर आज आपण आपल्याला यश आलेलं आहे आणि अधिकाऱ्यांचाही आभार मानते की त्यांनी आपल्या मागण्या केलेले आहेत पन्नास टक्के रस्त्यांची कामं सुरू झालेली आहेत आणि बाकीची जी कामं आहेत ती आपण त्यांच्याकडनं करून घेणारच आहेत त्यांनी शब्द दिलेला आहे की सर्व सर्व ते पूर्ण करून देऊ म्हणून आपण सर्वांनी जो पाठिंबा दिला या ठिकाणी सर्व पदाधिकारी सर्व पक्षांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत ते सर्वजण पाठिंबा द्यायला उपस्थित झाले त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करते धन्यवाद